तसेच भारतीय बौद्ध महासभा इंदापूर तालुका यांच्या हस्ते होत आहे. सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, कृपया त्यांनी समोर यायचं आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आदरणीय ॲडव्होकेट अमनदादा आंबेडकर यांचे आज आपल्या जेतवन बुद्ध विहारामध्ये आगमन झालं आहे. त्यांचं मी प्रभागाची नगरसेविका या नात्याने सहर्ष स्वागत करते. तसंच ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आहे त्या सर्वांनाही मी धन्यवाद देते. खरं पाहिलं तर दादा, डॉक्टर बाबासाहेब आपले इंदापूर तालुक्यामध्ये निमगाव इथं आले, परंतु त्यांना इंदापूर शहरामध्ये येण्याचा योग काही आला नाही. परंतु आपले डॉक्टर प्रकाशजी, ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर तसेच अंजलीताई आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर हेही या जेतवन बुद्ध विहारामध्ये आले. त्यांच्या पदस्पर्शाने ही पावन भूमी पावन झालेली आहे. तसेच आज अमनदादांचेही चरणस्पर्श इथं झालेले आहे आणि आज महार रेजिमेंट स्थापना दिन आहे. त्यामुळे मी महार रेजिमेंटच्या सर्व जवानांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते. आपण तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ब्लू स्टार जी मोहीम पंजाबमधील अमृतसर येथील मंदिरामध्ये आतंकवादी शिरले होते, त्यावेळी तिथे आतंकवादी बाहेर काढण्यासाठी इंदिरा गांधीजी यांनी जी मोहीम राबवली त्यामध्ये त्यांनी खास करून आपल्या महार रेजिमेंटच्या जवानांना घेतलेले. इतरही बटालियन होत्या, परंतु आपल्या जवानांचा पराक्रम पाहून त्यांनी खास या बटालियनची नेमणूक केली आणि आपल्या जवानांनी ते मोहीम पारही यशस्वीपणे पार पाडली. आणि तसंच दादा, मी तुम्हाला तुमच्या पुढच्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा देते. तुम्हालाही वेळ नाही, दोन शब्द बोलते आणि थांबते. जय भीम.